श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वच आई वडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते. मग ती मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल किंवा अभ्यासासंबंधित असेल किंवा आपल्या मुलाचा किंवा मुलीचा जर विवाह ठरत नसेल तर त्या संबंधित असेल, आपलं जर लहान बाळ असेल आणि त्याला जर सतत नजर बाधा होत असतील किंवा आपल्या मुलावरती कोणती ना कोणती सतत संकट विघ्न येत असतील तर प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची चिंता लागून राहिलेली असते. आपल्या मुलावरची सर्व संकटं विघ्न दूर व्हावीत अशी सर्वांचीच इच्छा असते आणि त्यासाठी ते अनेक प्रयत्न करत असतात, अनेक उपाय केले जातात, सेवा केल्या जातात. असेच काही जर उपाय आपण काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्याचा आपल्याला निश्चित फायदा होतो आणि आपल्या मुलांवरची सर्व संकटं विघ्न दूर होण्यास यामुळे मदत होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये 13 फेब्रुवारी 2024 रोजी असणाऱ्या माघी गणेश जयंतीला एक उपाय पाहणार आहोत. हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यामुळं मुलांच्या विवाहामध्ये येणारे अडथळे असतील, विघ्न असतील, टेन्शन असतील, बाधा असेल, संकट असतील किंवा कोणते दोष असतील, ग्रहदोष, वास्तुदोष किंवा अभ्यासामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे अडथळे असतील तर ते सर्व दूर होऊन त्यांची यशप्राप्ती होणार आहे. त्यांना प्रत्येक कामामध्ये प्रगती होणार आहे. आता अशी कोणती वस्तू आहे जी आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्म ग्रंथानुसार गणपती बाप्पांचे 3 अवतार मानले जातात. तिन्ही अवतारांचा जन्म वेगवेगळ्या तिथीला झाला. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टपती विनायक जयंतीचा दिवस असतो. त्यानंतर दुसरा दिवस हा भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश जन्मदिवस असतो. तर तिसरा दिवस हा माघी शुक्ल चतुर्थीचा म्हणजेच गणेश जयंतीचा असतो. तर आपण आज जो हा उपाय पाहणार आहोत तर हा उपाय आपल्याला माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे, म्हणजेच 13 फेब्रुवारी 2024 रोजी करायचा आहे. तसेच या माघी गणेश जयंतीच्या दिवशी वार येत आहे मंगळवार. यामुळं आपण या दिवशी जर काही उपाय सेवा केल्या तर गणपती बाप्पांसोबतच माता लक्ष्मीचा देखील कृपाआशीर्वाद आपल्या मुलांवर राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या मुलांवरची सर्व विघ्न अडथळे दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा आहे तर तो जाणून घेऊया.
तर हा जो उपाय आहे तर तो आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. या दिवशी आईनं ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, आपल्या घराची सर्व साफसफाई करायची आहे आणि आपल्या घराची साफसफाई करत असताना आपल्या घरामधील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये आईनं चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि या पाण्यानं या घरातील फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे. तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर आईसोबत मुलांनी किंवा घरातील सर्व व्यक्तींनी जरी अशा प्रकारे स्नान केलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी लाल रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायची आहेत. लाल रंगाची वस्त्र परिधान करून जर तुम्ही देवाची पूजा जर केली, गणपती बाप्पांची पूजा केली तर गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी लाल रंगाची वस्त्र परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला जर चौरंगावरती किंवा जर पाटावरती गणपती बाप्पांची जर स्थापना करणार असाल तर तुम्ही त्यांच्या बाजूला माता लक्ष्मीची देखील स्थापना करायची आहे. माता लक्ष्मी हे माता पार्वतीचं स्वरूप असून आपण या दिवशी गणपती बाप्पांसोबत माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे. जरी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये केली तरी देखील चालेल. त्याचबरोबर गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच 21 दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. मोदक पूजेमध्ये नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर लाल रंगाची फुलं, फळं, अक्षदा आपल्याला या गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या लाल रंगाच्या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. त्यांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तसेच आपल्याला आरती झाल्यानंतर अथर्व शीर्षाचं पठण देखील करायचं आहे आणि त्यानंतर आपण जो नैवेद्य घेतलेला आहे तर मोदकाचा किंवा लाडवाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि त्यानंतर या गणपती बाप्पांना, विघ्नहर्त्यांना आपल्या मुलांवरची सर्व संकट, विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मग तुमच्या मुलांच्या विवाहामध्ये, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जे काही अडथळे असतील, विघ्न असतील किंवा जर एखाद्याची नजरबाधा असतील किंवा इतर कोणतीही टेन्शन असतील तर ते सर्व दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि अगदी मनापासून केलेली कोणतीही सेवा आणि श्रद्धेने केलेली कोणतीही सेवा तर याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आणि म्हणूनच कोणतीही उपाय करत असताना तो श्रद्धेने करायचा आहे. आणि त्यानंतर दिवसभर आईनं उपवास करायचा आहे. या व्रताचा संकल्प करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. गणपती बाप्पांचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या जर जवळपास जर एखादा माता लक्ष्मीचं जर मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील माता लक्ष्मीची सेवा करायचं आहे. देशी गाईच्या तुपाचा दिवा तिथं प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि असा दिवा आपल्याला तिथं प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी गाईची, गोमातेची देखील सेवा करायची आहे. गाईला हिरवा चारा अवश्य खाऊ घालायचा आहे. एक चपाती त्याच्यावर चण्याची डाळ ठेवून आपल्याला खाऊ घालायची आहे. आणि आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा केली आहे तर तिथं देखील आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर या दिव्यामध्ये देखील आपल्याला 2 लवंग आणि चिमूटभर हळद टाकायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांचं जर तुमच्या जवळपास जर एखादं मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील आपल्याला गणपती बाप्पांची अशा प्रकारे विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर दिवसभर नामस्मरण झाल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या तुळशी मातेजवळ देखील देशी गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या वड्यांच्या सुगंधामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी अशा या वड्या आपल्याला टाकायच्या आहेत. शक्य असेल तर तुम्ही तुमच्या मुख्य जो दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे, तर तिथं देखील तुम्ही अशा प्रकारचे दिवे लावू शकता. तुळशीजवळ दिवा लावत असताना, प्रज्वलित करत असताना तुम्ही जर मातीचा किंवा कणकेचा दिवा लावला तर याचे तुम्हाला अधिक परिणाम पाहायला मिळतील. आणि त्यानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, पुन्हा एकदा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आणि आपल्याला जर अथर्व शीर्षाचं पठण जर होत नसेल तर तुम्ही त्याचं श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि हा उपाय झाल्यानंतर अशा प्रकारे आपली गणपती बाप्पांची सेवा झाल्यानंतर आईनं मी ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर एक पेपर घ्यायचा आहे आणि या पेपरावरती या वस्तू ठेवायच्या आहेत. तर त्यामध्ये जी पहिली वस्तू आहे तर ती म्हणजेच लाल रंगाच्या 7 ते 8 मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती एक ओंजळ भरून पिवळी मोहरी ठेवायची आहे. खडे मीठ आपल्याला बाजारामध्ये मिळतं तर ते खडे मीठ देखील एक ओंजळभर ठेवायचं आहे. त्याच्यावरती 2 लवंगा ठेवायच्या आहेत, 2 तमालपत्राची पानं ठेवायची आहेत आणि 2-3 भीमसेने कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि तुमच्याकडे जर एखादा तुरटीचा खडा असेल तर तो तुरटीचा खडा देखील ठेवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर आपण हे जे सामान घेतलेलं आहे, साहित्य घेतलेलं आहे तर प्रत्येक मुलासाठी आपल्याला अशाच प्रकारे इतकं साहित्य घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तर तिथं आपल्याला हे जे कागदावरती घेतलेले जर सर्व साहित्य आहे तर ते हा कागद उचलून आपल्या एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे आणि विघ्नहर्त्याच्या तिथं आपल्याला हे साहित्य ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ही मी जी सेवा करत आहे तर ही सेवा माझ्या मुलावरची सर्व विघ्न, अडथळे, संकट दूर करण्यासाठी करत आहे. या ज्या मी वस्तू घरामध्ये जाळणार आहे तर यांच्याबरोबर माझ्या घरातील जे नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या मुलांवरची सर्व संकट या जाळाबरोबर, या धुराबरोबर निघून जाऊ दे. अशी जी काही आपल्या मनामध्ये जे आपल्या मुलांबाबतीत जी चिंता असेल, समस्या असेल तर ती सर्व इथं बोलून दाखवायची आहे. त्यानंतर या वस्तू ही प्लेट आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांवरून ही 3 वेळा उतरवायची आहे. लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे उतरवायचे आहे. ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला अभिमंत्रित करायची आहे. त्यासाठी आपल्याला ओम श्री गणेशाय नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता तुमच्या घरात जर 2 मुलं असतील तर तुम्ही या 2 मुलांसाठी 2 वेळा हा उपाय करायचा आहे, 3 असतील तर 3 वेळा हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना आईनंच आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुलाला पाटावरती किंवा एखाद्या खुर्चीवरती या गणपती बाप्पांच्या समोर बसवायचं आहे आणि त्यानंतर ह्या वस्तू आहेत तर त्या पेपर असाच हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे 7 वेळा उतरवायचा आहे. डोक्यापासून पायापर्यंत हे 7 वेळा उतरवायचं आहे. हे सर्व करत असताना आपल्या मुलांवरची सर्व इडापिडा टळू दे, माझ्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होऊ दे, त्याच्या विवाहामध्ये, नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे, त्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होऊ दे, अशा जी काही तुमच्या इच्छा मनोकामना असतील तर त्या सर्व आपल्याला बोलायच्या आहेत. हे सर्व मनातल्या मनात बोलायचं आहे आणि त्यानंतर या वस्तू घेऊन आपल्या घरापासून थोड्या दूर अंतरावरती जाऊन ह्या पेटवून द्यायच्या आहेत, जाळून टाकायच्या आहेत. जर तुम्हाला तुमच्या जवळपास जर एखादी चूल असेल तर त्या चुलीमध्ये देखील तुम्ही हे पेटवून दिलं तरी चालेल.
Rupees 870 received on PhonePe.
आणि तुम्हाला जर हे पेटवून देणं जर शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ठिकाणी खड्डा कांदून त्यामध्ये तुम्ही हे पुरून टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिलं तरी देखील चालेल. पण आपल्याला या सर्व वस्तूंची विल्हेवाट अवश्य लावायची आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्या दरवाजामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, कुणाशी एकही शब्द बोलायचा नाही आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि 2 तमालपत्र टाकायचे आहेत आणि या वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे.
Rupees 20 received on PhonePe.
आणि आपण हा जो उपाय केलेला आहे तर हा उपाय आपल्या पूर्णत्वास जाण्यासाठी आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. आणि आता तुम्ही जर तुमच्या घरात 2 मुलं असतील तर 2 वेळा तुम्हाला अशाच प्रकारे उतरवायचे आहेत आणि आपल्या घरापासून दूर नेऊन ह्या पेटवून द्यायच्या आहेत किंवा आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायच्या आहेत. जर तुम्हाला रात्रीचं जरी वाहत्या पाण्यात सोडायला जरी जमलं नाही किंवा पुरायला तर तुम्ही हे घरापासून थोड्या दूर अंतरावरती या वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. एखाद्या पिशवीमध्ये ठेवू शकता किंवा पेपरमध्ये गुंडाळून अशा प्रकारे ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही याचा उपाय करू शकता, म्हणजेच तुम्ही यांची विल्हेवाट लावू शकता. परंतु कोणताही उपाय करत असताना अगदी श्रद्धेने आणि मनापासून केला तरच तुम्हाला याचं निश्चित फळ प्राप्त होणार आहे. आणि त्यामुळेच तुम्ही जर या विघ्नहर्त्याला अगदी मनापासून प्रार्थना केली, या विघ्नहर्त्याची जर मनापासून जर सेवा केली तर या विघ्नहर्त्याच्या कृपेने तुमच्या मुलांवरची सर्व संकटं दूर होतील. विघ्नहर्त्याला विद्येची, ज्ञानाची आणि संपत्तीची देवता म्हटलं जातं आणि त्यामुळेच तुम्ही जर या विघ्नहर्त्याला अगदी मनापासून श्रद्धेने जर प्रार्थना केली तर तुमचे या विघ्नहर्ता तसेच माता लक्ष्मी सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. तुमच्यावरची आणि तुमच्या मुलावरची सर्व संकटं दूर करणार आहे. तुमच्या मुलांच्या विवाहामध्ये जे अडथळे येत असतील किंवा शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये अडथळे येत असतील, जर कोणी करणी बाधा केली असेल, नजर बाधा असेल, वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. परंतु कोणतीही सेवा करत असताना ती श्रद्धेने आणि मनापासूनच करायची आहे. तर असा हा जो उपाय आहे तर तुम्हाला हा माघी गणेश जयंतीपासून सुरू करायचा आहे आणि त्यानंतर 5, 7 किंवा 11 संकष्टी चतुर्थी ज्या दर महिन्याला येतात तर त्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीला अशा प्रकारे या वस्तू आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहेत, जाळून टाकायच्या आहेत, याची विल्हेवाट लावायची आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.